तर आता मी चाललोय भैरवनाथ गुफाकडे. नर्मदे हर. तिकडनं पण पब्लिक येत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
बढ़िया, आपका तो वीडियो भी बन रहा है बाबा जी.
यूट्यूब चॅनल मेरा.
अरे गजब, कौन सा चैनल है, क्या नाम है भैया?
तर तर आता आम्ही चाललोय गुफेकडे. पाण्यातून जावं लागतंय, थोडं फिरून जावं लागतं. पाय घसरण्याची शक्यता द्या दाट असते ते. तर चाललो आहे मी आता तिकडे. हे बघा, इथं बोर्ड लावलेला आहे. आता चाललोय, थोडं फिरून जावं लागतं, कारण इकडं कसं आहे, शेवळ पण आहे खाली आणि इकडं धबधब्या स्वरूप निर्माण झालेलं आहे. खडकामध्ये झाड आलेले बघा. तिकडे किती लांब जायचं ते नाही माहिती. पूर्ण एक मोठा व्हिडिओच बनवतोय आता हा. इथं इथनं जातो मी आता. नर्मदे यार भैया, इधर से सीधा जाने का ना. तीन ते चार मिनिटाचा व्हिडिओ येईल, हा पण अपलोड होणार आहे. दोन ते तीन दोन ते तीन दिवस लागतील बघा. कसं निसर्ग सौंदर्य आहे इथं. आणि इथे एक बोर्ड आहे. आता ते बाबा चालले तिकडे. इथे धबधबा आहे खाली. नर्मदे हर. ते नर्मदा मायाची मूर्ती आहे इथे. कारण कसं खूप शेवळलेलं आहे, त्यामुळं जपून चालावं लागतंय. बघा मूर्ती. आणि आम्ही चाललो आता तिकडे गुफेकडे. नर्मदे हर दे हर. खूप शेवळलेलं आहे इथे. पाऊल टाकताना एकदम स्लोली पाऊल टाकावं लागतंय, पाय घसरतात.
इकडं खाली गुफा आहे ती. इकडनं पण येत आहेत बघा. बघा पब्लिक पण येत आहे. किती खूप सुंदर असा नजारा आहे इथे. जयंती माता मंदिरापासून एक किलोमीटरवर अंतरावरती आहे. भैरवनाथ गोवा आहे. नर्मदे हर. जय भैरवनाथ बाबा. तुम्ही या पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर इथं गोवा होती भैरवनाथ बाबांची. हे भाविक भक्त पण येतात तिथले, स्थानिक जास्त मानतात. बाबूजी आप कहाँ से हो?
मैं खंडवा जिले से कालमुक्ति से हूँ मैं.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
निसर्ग सौंदर्यात रमलेला असं एक ठिकाण म्हणजे भैरवनाथ गुफा, जयंती माता मंदिर येते.
जयंती माता मंदिर. ए चलो.
आता हे बघा आमचे पराक्रमवासी चाललेत वरती. मी निघालोय वरती. इथनं रस्ता होता, आता हा चढ चढायचा आणि परत आश्रमवरती जायचंय नर्मदेवर. तर हा छोटा ब्लॉग इथेच मी एंड करत आहे. हा जयंती माता मंदिर पार्ट टू असेल, हा नंतर पडेल व्हिडिओ. नर्मदे हर.